नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. महाराजस्व अभियान शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन करण्याचा क्रम आणि विश्लेषण या व्हिडिओच्या मध्ये मी देत आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर बांधवांनो आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, तुम्हाला सूत्रसंचालन शिकायचं असेल तर कोणत्याही क्लासला जायची गरज नाही, फक्त निवेदक विठ्ठल पवार हाच यूट्यूब चॅनल आपण पहा, अभ्यासा, सराव करा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो महाराजस्व अभियान शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं स्वरूप तुम्ही समजावून घ्या आणि तुम्ही देखील या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रभावीपणे करू शकता. प्रथमतः सूत्रसंचालनाचा क्रम आणि विश्लेषण. प्रथमतः आपण या ठिकाणी पाहणार आहोत, सुरुवातीला सूत्रसंचालकाला त्या कार्यक्रमाचं प्रस्तावनाही करावी लागते, तर ती सूत्रसंचालकानं त्या प्रसंगी कोणती वाक्य वापरावीत. उदाहरणार्थ, शासन आपल्या दारी या महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून आज आज आपल्या करंदी खेवा, तालुका भोर, जिल्हा पुणे या गावात शासनाचे विविध विभाग, योजना आणि सेवा थेट तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. हे आपल्या सर्वांसाठी सुवर्णसंधी आहे, जाणून घेण्याची, लाभ घेण्याची आणि विकासाच्या प्रवाहाशी जोडले जाण्याची. तर या प्रसंगी सूत्रसंचालकांना असं बोलावं की महाराजस्व अभियानांतर्गत शासन आपल्या दारी हा उपक्रम महाराष्ट्र शासनानं लोकांपर्यंत थेट प्रशासनाच्या सेवा पोहोचवण्यासाठी सुरू केला आहे. ग्रामीण व दुर्गम भागातील नागरिकांना विविध शासकीय सेवा मिळण्यात येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन हा राज्य शासनाच्या वतीनं हा उपक्रम आखण्यात आला आहे. शासकीय सेवा आणि योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं, नागरिकांची कामे गावच्याच ठिकाणी पूर्ण करणे, वेळ, पैसा आणि श्रम वाचवणे, लोक आणि प्रशासन अर्थात नागरिक आणि प्रशासन यामधील अंतर दरी कमी करणे. या उपक्रमामुळे नागरिकांना उत्पन्नाचे दाखले, जात प्रमाणपत्र, निवासी दाखले, आधारबाबत असेल अडचणी, तसेच आपले विविध प्रशासनाकडील असणारे प्रलंबित अर्ज, आपली नाव नोंदणी, जमिनीचे सातबारा फेरफार अशा अनेक सेवा खरं तर एकाच ठिकाणी आपल्याला मिळतात. जिल्हा प्रशासन, महसूल विभाग, पंचायत समिती, आरोग्य विभाग, सामाजिक न्याय, महिला व बालकल्याण विभाग आदी विविध विभाग एकत्र येऊन एकाच ठिकाणी एकाच वेळेस नागरिकांना पूर्णतः निशुल्क पद्धतीनं, मोफत पद्धतीनं सेवा प्रशासनाच्या वतीनं देण्यात येते. पारदर्शकता, गतिशीलता आणि नागरिक केंद्रित प्रशासनाची जाणीव या शासन आपल्या दारी या कार्यक्रमामुळे होत असते.
तर ग्रामीण भागातील लोकांचा शासनावरती विश्वास वाढतो. शासन आपल्या दारी हा उपक्रम म्हणजे शासन आणि नागरिक यांच्यामधला सेतू आहे. हे अभियान म्हणजे विकासाची खरी चावी असून ते लोकाभिमुख प्रशासनाचा उत्कृष्ट नमुना आहे. म्हणजे सूत्रसंचालकानं शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं महत्त्व अशा रीतीनं सुरुवातीला सांगावं. दोन, मान्यवरांचं स्वागत आणि ओळख. सूत्रसंचालकानं त्या प्रसंगी बोलावं की आमच्या गावचं नेतृत्व करणारे आपल्या ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक विद्यमान सरपंच आदरणीय बाळासाहेब जाधव हे उपस्थितांचं स्वागत करतील. त्यानंतर तालुका अधिकारी, तहसीलदार, मंडळ अधिकारी, गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी, आरोग्य अधिकारी यांची थोडक्यात ओळख सूत्रसंचालकाने देऊन संयोजकांच्या शुभ हस्ते या मान्यवरांचा आपण या ठिकाणी सन्मान, जे राजकीय पदाधिकारी असतील त्यांचा सन्मान संयोजकांच्या शुभ हस्ते या ठिकाणी करावा. तसेच यामध्ये प्रत्येक मान्यवरांची भूमिका व या अभियानातील सहभाग सूत्रसंचालकानं या ठिकाणी अधोरेखित करणं आवश्यक आहे. आता तीन, प्रमुख अधिकाऱ्यांची भाषण अर्थात मनोगत. सूत्रसंचालकाने त्यावेळेस असं निवेदन करावं की आपल्या सेवेसाठी शासन नेहमीच चोवीस तास तत्पर असतं आणि हे आजच्या अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून येते. आणि आता मी निमंत्रित करतोय आपल्या तालुक्याचे तहसीलदार, माननीय तहसीलदारांचं नाव या ठिकाणी घेऊन त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करतोय. तर विश्लेषण करत असताना हा भाग लोकांना प्रेरणा देणारा असतो. भाषणाद्वारे योजनांची माहिती, जनजागृती आणि लोकसहभागाचं महत्त्व या ठिकाणी पटवून दिलं जातं. चार, योजनांची माहिती आणि सेवा प्रदान सत्र. या प्रसंगी सूत्रसंचालकाने असं बोलावं की सन्माननीय नागरिक बंधू भगिनी, आता आपण प्रत्यक्ष सेवा आणि माहितीच्या सत्रात प्रवेश करत आहोत. खालीलप्रमाणे विविध कॅम्प या ठिकाणी कार्यरत आहेत. उदाहरणार्थ सातबारा असेल, फेरफार असेल, तुमचा नामांतर असेल, जन्ममृत्यूचा दाखला असेल, महसूल विभाग किंवा अन्नधान्य वाटपाबाबत अन्न व नागरी पुरवठा विभाग या ठिकाणी आहे. आरोग्य तपासणी आरोग्य विभाग या ठिकाणी स्वतंत्र आहे. कृषी सल्ला कृषी विभाग देखील या राजस्व अभियानाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच दिव्यांगांसाठी शिष्यवृत्ती योजनांचे अर्ज, सामाजिक न्याय विभाग या टप्प्यावर सूत्रसंचालकांनी अगदी तटस्थपणे आणि संघटितपणे माहिती द्यावी, जेणेकरून उपस्थित लोकांचा गोंधळ न होता संबंधित नागरिकांना संबंधित ठिकाणी योग्य ती सेवा मिळू शकेल अशा रीतीनं सूत्रसंचालकाने या ठिकाणी निवेदन करावं. पाच, प्रश्नोत्तर आणि संवाद सत्र असल्यास सूत्रसंचालकाने त्या ठिकाणी असं बोलावं की तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया संयम राखून तुम्ही तुमचे प्रत्येकानं अचूक आणि कमीत कमी शब्दात तुमचे प्रश्न या ठिकाणी मांडावेत. हा सत्र नागरिकांना थेट संवाद साधण्याची संधी देत असतो. यामध्ये सूत्रसंचालकाने वेळेचं आणि संयमाचं भान या ठिकाणी ठेवलंच पाहिजे. आणि शेवटी समारोप आणि आभार प्रदर्शन. उदाहरणार्थ सूत्रसंचालकांना असं या ठिकाणी निवेदन करावं की आजचा हा शासन आपल्या दारी हा उपक्रम म्हणजे लोकशाहीची खरी जाणीव आहे. शेवटी मी सर्व मान्यवरांचा, अधिकाऱ्यांचा आणि उपस्थित जनतेचं मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो. अशा रीतीनं महाराजस्व अभियानाअंतर्गत शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किंवा सूत्रसंचालकाने सुरुवातीला कार्यक्रमाच्या प्रत्येक टप्प्यावरती काय बोलावं आणि या महाराजस्व अभियानांतर्गत शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं स्वरूप सूत्रसंचालकांना माहिती व्हावं यासाठी हा मार्गदर्शन असलेला व्हिडिओ आहे. यामध्ये असंख्य बदल त्या त्या संयोजकांच्या त्या त्या परिस्थितीनुसार वेगवेगळे असू शकतात. फक्त हा नमुना दाखल व्हिडिओ आहे, याबद्दल आपल्याला माहिती मिळावी हाच एकमेव उद्देश या ठिकाणी आहे. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.